हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत एक मस्त इंटरेस्टेड व्हिडिओ शेअर करणार आहे की पंधरा ते वीस मिनिटांमध्ये घरच्या घरी हेअर कलर कसा करायचा. तो आता हा जो हेअर कलर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे हा गेल्या काही दिवसांपासून मी स्वतः वापरती आहे. कधी कधी काय होतं ना की आपल्याला काहीतरी अचानक गोष्टींचा प्लॅन होतो, काहीतरी अचानक कार्यक्रम असतो किंवा अचानक कुठंतरी बाहेर जायचं ठरतं आणि आपले जर स्वतःचे व्हाईट हेअर्स असतील तर आपण तिथे कम्फर्टेबल फील करत नाही. तर त्यावेळेला हे एक बेस्ट सोल्युशन आहे. त्या मी ते खूप दिवसांपासून वापरते आणि त्याच्या केसांवरती काही असे खराब परिणाम होते, म्हणजे हेअर फॉलचा प्रॉब्लेम होतो किंवा हेअर ड्राय होतात, फ्रीझी होतात, असा काहीही प्रॉब्लेम्स केसांना होत नाही. कारण मी स्वतः वापरते आणि बऱ्याच दिवसांपासून वापरते, त्यामुळे मी शुअरली सांगू शकते की केसांवरती त्याचा कुठलाही परिणाम होत नाही. आणि सध्या बरेचसे जण आहेत की जे ह्या व्हाईट हेअर्सला फेस करतायत, ह्या प्रॉब्लेम्सला. आणि थोडे दिवस गेले की आपण त्या तेवढा कलर केला की ते परत येतात, मग परत त्याला मेहंदी लावा, ती मेहंदी एक दोन तास ठेवा. एवढ्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा हे जे हेअर कलर आहे तर ते खूप इझी पडतं. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये छान हेअर कलर्स होऊन जातात. तर आता ते कुठलं प्रोडक्ट्स मी वापरते आहे, काय ते कशा पद्धतीने लावते आहे ते सगळं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर मी वापरते हा ट्रिक्सचा इन्स्टंट हेअर कलर शॅम्पू. तर आता इथं तुम्ही बघू शकता की माझे थोडेसे व्हाईट हेअर जास्त नाही आहेत पण थोडेसे आहेत आणि ते समोरच्या बाजूनेच असल्यामुळे ते लगेच दिसून येतात. त्यामुळे मग मला मेहंदी किंवा हे असे हेअर कलर्सनी त्यांना कवर करावं लागतं. तर मी कधी कधी मेहंदी लावते किंवा कधी हेअर कलर लावते, जसं मला जमल तसं मी टायमिंगनुसार ॲडजस्ट करत असते. तर आता हे पॅकेट ओपन केल्यानंतर ना त्यामध्ये एक मॅन्युअल येतं की ते हेअर कलर अप्लाय कसा करायचा, काय त्याचे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. आणि हे आहे त्या हेअर कलरचं पॅकेट. त्यासोबतच ते दोन हँड ग्लोव्ज पण आलेले आहेत. त्या पाऊचवरती पण ते कसं अप्लाय करायचं स्टेप बाय स्टेप ते पण दिलेलं आहे. त्यासोबतच हे दोन प्लास्टिकचे हँड ग्लोव्ज पण आलेले आहेत. जरी थोडासा स्किनला त्याचा हे कलर लागला तरी पण ते एक दोन दिवसानंतरनं निघून जातो साबणाने किंवा हँडवॉशने धुतल्यानंतरनं. तर आता हे पॅकेट पाऊच ओपन केल्यानंतरनं त्यामध्ये दोन असे कंपार्टमेंट दिलेले आहेत. एकामध्ये क्रीम आहे आणि एकामध्ये एक आणखी एक असं लिक्विड आहे. तर ते दोन्ही मिक्स करून लावायचं आहे. तर इथं तुम्हाला हातावरती घेऊन दाखवते, असं पाऊचमधून दिसत नाहीये. हे एक लिक्विड आहे आणि त्याचबरोबर ही एक क्रीम आहे. तर असे दोन आहेत त्याच्यामध्ये, तर ते दोन्ही मिक्स करून लावायचे आहेत. ज्या ठिकाणी जास्त हेअर व्हाईट हेअर्सचा प्रॉब्लेम आहे तर तिथे ते फक्त लावलं तरी पण चालेल. तर आता ह्याच्यामध्ये भरपूर शेड्स अवेलेबल आहेत. तर मी इथं बर्गंडी शेड वापरतीये. यामध्ये ब्लॅक कलर पण अवेलेबल आहे, ब्राऊन पण आहे, रेड पण आहेत, भरपूर कलर अवेलेबल्स आहेत. हे कुठल्याही शॉपमध्ये इझिली अवेलेबल होईल किंवा ऑनलाईन पण हे स्ट्रीटचं instant hair colour shampoo online पण अवेलेबल आहे, तिथून पण तुम्हाला भेटून जाईल. तर हा मी ऑनलाईनच घेतला होता आणि आता माझ्या केसांच्या लेंथनुसार मला दोन पाऊच सफिशियंट होतात आणि त्याबरोबरच किती हेअर्स व्हाईट आहेत त्यावरती पण ते डिपेंड आहे की किती पाऊच लागू शकतात. तर माझ्या व्हाईट हेअर्सनुसार आणि लेंथनुसार मला दोन पाऊच सफिशियंट होतात आणि जिथं जिथं व्हाईट हेअर्स आहेत तर तिथं जास्त मी लावून घेते. आणि तुम्हाला इथं दिसत असेल की त्याचा लगेच थोडासा फोम पण होतोय, म्हणजे हा शॅम्पू आहे त्यामध्ये आणि त्यामध्येच हेअर कलर पण मिक्स केलेला आहे, त्यामुळे एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हेअर छान कलर होतात. आता या पाऊचवरती जर तुम्ही पाहिलं तर एक दहा मिनिटामध्येच कलर येतो असं तिथं मेन्शन केलेलं आहे, पण एक थोडासा चांगला कलर येण्यासाठी आणखी पाच दहा मिनिटं जास्त ठेवायचं, म्हणून मी तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटाचा टायमिंग सांगितला. आणि हे जे ट्रिक्सचं हेअर कलर आहे तर हे लाँग लास्टिंग पर्यंत कलर केसांवरती ठेवतं, त्याचबरोबर हंड्रेड पर्सेंट कव्हरेज देतं व्हाईट हेअर्सला आणि अमोनिया फ्री आहे, त्यामुळे जे काही त्याची लावल्यानंतर इचिंग वगैरे असे काही प्रॉब्लेम्स स्काल्पला होणार नाहीत. तर आता एक पॅकेट लावून झालेलं आहे, त्यानंतर दुसरं पॅकेट घेते मी. म्हणजे एका पॅकेटमध्ये पुढचे जे समोरचे व्हाईट हेअर्स आहेत त्यांना व्यवस्थित लागला जातो, पण मग प्रॉब्लेम काय होतो की जे केसांची लेंथ आहेत, पा पाठीवरती केस पडतात ते आणि माथ्यावरचे म्हणजे स्काल्पवरचे जे केस आहेत वरचे माथ्याचे, तर त्या दोन्हींमध्ये मग डिफरन्स जाणवायला लागतो. त्यामुळे थोडीशी जी हेअर कलर आहे तो लेंथला पण लावून घ्यायचा, म्हणजे दोन्हीमध्ये जास्तीचा डिफरन्स जाणवत नाही. त्यामुळे मग माझं दोन पाऊचमध्ये व्यवस्थित आरामशीर सगळ्या केसांना लावून होतं, माथ्यावरचे केस आणि लेंथला पण. आणि आता सगळ्या केसांना व्यवस्थित हे लावून झालेलं आहे. त्यानंतरनं पाठीमागच्या साईडनी पण मी लावलेलं आहे, जी की केसांची लेंथ आहे त्याला पण थोडंसं लावलेलं आहे, म्हणजे जास्तीचा जो डिफरन्स आहे तर तो जाणवत नाही. आणि हे लावल्यानंतर पंधरा ते वीस मिनटं केसवरती असे छान बांधून ठेवायचे आणि मग नंतरनं हेअर वॉश करून टाकायचा. शॅम्पू नाही केला तरी पण चालतं, नॉर्मल पाण्याने केस धुतले तरी पण ते जे हेअर कलर आहे तो निघून येतो, पण थोडासा म्हणजे खूप छो थोड्याशा क्वांटिटीमध्ये शॅम्पू वापरायचा, कारण मग जो एक्सेस कलर त्यावरती आलेला असतो तर तो रिमूव्ह होऊन जातो. त्यामुळे मग एक नॅचरल लुक वाटतो केसांना, जास्त डार्क कलर वाटत नाही. त्यामुळे धुताना थोडासा शॅम्पू त्यामध्ये वापरायचा एक पंधरा ते वीस मिनिटांनी जेव्हा आपण हेअर वॉश करणार आहोत त्यावेळेला. तर आता सगळ्या केसांना व्यवस्थित लावून झालेलं आहे आणि आता सगळं पुसून पुसून लावते ते लेंथला वगैरे केसांच्या, आणि लावून आता हे केस जे आहेत तर ते मी वरती असे टाय करून ठेवते.
आणि आता वीस मिनिटानंतरनं हेअर वॉश केलेला आहे. आता या केसांना मी व्यवस्थित ड्राय करते आणि मग नंतरनं तुम्हाला दाखवते की त्याला ॲक्च्युली कसा रिझल्ट मिळालेला आहे. आता ओल्या केसांमध्ये लक्षात येणार नाही कोणता कलर आलेला आहे तो. आणि हे जे के केस मी आहे तर ते थंड पाण्याने धुतलेत नाही, थंड पाणी तुम्हाला सहन होत नसेल तर नॉर्मल कोमट पाण्याने धुतले तरी पण चालतील, पण गरम पाण्याने केस धुवू नका. आणि जसं की मी आधी पण सांगितलं होतं की खूप थोड्याशा क्वांटिटीमध्ये शॅम्पू घेऊन हेअर वॉश करायचे आहेत, कारण मग त्यामध्ये जो एक्सेस कलर आलेला आहे तर तो निघून जातो. तर चला आता मी केस ड्राय करते आणि मग नंतर ना आणि हा आहे फायनल रिझल्ट. केस ड्राय केल्यानंतर ना इथं समोर जे मगाशी व्हिडिओच्या स्टार्टिंगला मी तुम्हाला दाखवले होते, इथे बरेचसे व्हाईट हेअर्स दिसत होते. आता एक पण व्हाईट हेअर्स दिसत नाही आहे आणि स्काल्पला पण अजिबात कलर राहिलेला नाही आहे. पाण्याने सगळा धुवून निघतो. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की यांनी केसांवरती काहीही याचा इफेक्ट वगैरे होत नाही. केस असे ड्राय झालेले नाही आहेत किंवा फ्रीझी वगैरे झालेले नाही आहेत. एकदम छान सिल्की मऊ केस झालेले आहेत. आणि इथं थोडासा तुम्हाला कलर दिसत असेल आलेला शेड, कारण आता कॅमेऱ्याच्या लाईटमुळे थोडा ब्लॅक कलर दिसत असेल समोरचा, थोडासा दिसतोय शेड. उन्हामध्ये वगैरे गेल्यानंतर ना तो लगेच दिसून येतो. थोडासा बरगंडी शेड आहे ना तो शाईन करतो. आणि एकदम छान मऊ केस झालेले आहेत, अजिबात ड्राय वगैरे झालेले नाही आहेत. बाकी मी त्याला काही लावलेलं नाही आहे, फक्त ड्राय केलेले आहेत आणि मस्त छान झालेले आहेत. कलर पण छान आलेला आहे आणि फक्त पंधरा ते वीस मिनिटामध्ये एवढा छान रिझल्ट या ट्रिक्स हेअर कलर शॅम्पूचा भेटतो. तर हा जो हेअर कलर आहे तर तो तुम्ही पण ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा याचा तुम्हाला कसा रिझल्ट मिळाला ते. आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया उद्या अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
When star falls into the sky, the summer was.